सर्वांना नमस्कार आणि येणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देते. आणि आज मी ना सर्वांना अभिमानाने सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले हे बारा दुर्ग हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यासाठी आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि स फक्त महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशासाठी एक अभिमानास्पद गोष्ट ही घडलेली. याच प्रेरणेतून महाराष्ट्र शासनाच्या AMRUT संस्थेने एक आगळा वेगळा उपक्रम दुर्गोत्सव दोन हजार पंचवीस हा भव्य स्वरूपामध्ये आपल्याकडे आपल्यासमोर आणलेला आहे. या उपक्रमाचा सुंदर हेतू म्हणजे घराघरात शिवराय आणि मनामनात शिवराय हा याचा सुंदर हेतू आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकांनी या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाने आपल्या आवडत्या दुर्गाची प्रतिकृती बनवून ती त्याच्यासोबत सेल्फी काढून W W W Durgotsav dot com या संकेतस्थळावर अपलोड करावे. या उपक्रमामध्ये सहभागी होणाऱ्यांना माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या स्वाक्षरीचे पत्र तसेच शिवचरित्राचे मोफत प्रशिक्षण दि- दिले जाणार आहे. चला तर या दीपावलीला आपण या कृतीमधून छत्रपती शिवरायांना मानवंदना देऊया. पण जय भवानी, जय शिवराय.